नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण अगदी मोकळा सुटसुटीत दाणेदार असा पनीर व्हेज पुलाव कसा बनवायचा संपूर्ण माहिती टिप्ससोबत मी तुमच्यासोबत बारीक गोष्टी देखील शेअर केल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी गॅसवरती मी ठेवलं आहे पातेलं आणि या पातेल्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. पाणी मी इथं 3 ते 4 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण अगदी जास्त ठेवा. त्यानंतर या पाण्यामध्ये आता पाण्याला उकळी येईपर्यंत या पाण्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 दालचिनीचे तुकडे, त्यानंतर याच्यामध्ये 2 लवंग आणि 2 मिरे. आता या पाण्याला छान अशी उकळी काढून घेणार आहोत. जेव्हा पाण्याला उकळी येते त्याच वेळेस आपण यामध्ये तांदूळ टाकणार आहोत. तर इथं पाहू शकता एक तमालपत्र देखील मी या पाण्यामध्ये टाकलेलं आहे. तर इथं बघू शकता आणि याच्यामध्ये मी मीठ देखील टाकलेलं आहे. तर इथं पाहू शकता या पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतरच यामध्ये आपण तांदूळ घेणार आहोत. तर तांदूळ इथं तुम्ही कोणताही आवडीनुसार घेऊ शकता. आता त्यानंतर इथं बघू शकता मी असं लांब लांब सडक असा दाणेदार इथं बिर्याणी किंवा पुलावसाठी जो तांदूळ वापरला जातो तो तांदूळ मी इथं घेतलेला आहे 1 वाटी. आता इथं पाहू शकता हा तांदूळ अगदी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून भाताचा रंग अगदी पांढरा शुभ्र होतो. तर इथं तांदूळ धुवून टाकलेला या उकळी आलेल्या पाण्यामध्ये आपण टाकायचा आहे आणि उकळी आल्यानंतर तांदूळ टाकल्यानंतर इथं पाहू शकता या पातेल्यामध्ये जो फेस आहे तो फेस आपण काढून टाकणार आहोत. आणि त्यानंतर इथं बघू शकता अगदी 10 ते 15 मिनिटांमध्येच 90% आपण हा तांदूळ शिजवून घेणार आहोत. एका चाळणीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर गॅसवरतीच कढईमध्ये मी टाकलेलं आहे तेल आणि या तेलामध्ये 200 ग्रॅम पनीरचे मी असे लांब सडक तुकडे करून घेतलेले आहेत. हे पनीरचे तुकडे आपण तेलामध्ये तळून घेऊया. अगदी लालसर रंगाचे होईपर्यंत मध्यम आचेवरती आपण हे पनीर तळून घेऊया. पनीर तळून घेतल्यानंतर एका झाऱ्याच्या साहाय्याने पनीर काढून घेऊया. त्यानंतर त्यामधीलच थोडंसं तेल कमी करून घ्यायचं आहे आणि या तेलामध्ये 5 ते 6 मध्यम आकाराचे उभे पातळ बारीक चिरलेले असे कांदे मी इथं घेतलेला आहे. हा पातळ चिरलेला कांदा तेलामध्ये आपण छान असा लालसर जास्त लाल रंग होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर कांद्याचा रंग लाल झाल्यानंतरच आपण झाऱ्याच्या साहाय्याने आपण काढून घेऊया. तर इथं पाहू शकता संपूर्ण कांदा अगदी छान असा तळला गेलेला आहे. कांदा देखील आपण एका झाऱ्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याच तेलामध्ये काही खडे मसाले, तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरे, जावित्री असे सर्व खडे मसाले मी इथं टाकून घेतलेले आहे. मोठी विलायची, हिरवी विलायची हे सर्व खडे मसाले आपण या तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर इथं त्यानंतर मसाले तळून घेतल्यानंतर यामध्ये टाकूया आपण हिरवा वाटाणा. आता हिरवा वाटाणा देखील आपण या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी घेणार आहे गाजर आणि छान असं बारीक असं मी लांब सडक चिरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर शिमला मिरची अगदी पातळ आणि लांब सडक अशी मी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर वाटाणा, गाजर आणि शिमला मिरची या तेलामध्ये आपण छान अशी परतून घ्यायची आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवूया आणि आपण 1-2 मिनटं छान अशी वाफ काढून घेऊया, जेणेकरून हा वाटाणा गाजर छान असा शिजला जाईल. तर इथं पाहू शकता छान असा वाटाणा गाजर हा देखील याच्यामध्ये शिजला गेलेला आहे. आता काय करायचं आहे की याच्यामध्ये आपण टाकूया कोणताही एखादा पुलाव मसाला किंवा बिर्याणी मसाला तुम्ही इथं वापरू शकता. तर इथं सर्वात आधी मी घेतलेला आहे तो म्हणजे मसाला, घरगुतीच मसाला घेतलेला आहे बिर्याणीचा. तर या तेलामध्ये सर्व हे पदार्थ छान असे तळून घेतले की याच्यामध्ये घरगुती मसाला 1 चमचा मी इथं टाकलेला आहे बिर्याणीचा. आणि त्यानंतर जो काही भात आपण वाफाळून घेतलेला होता तो भात यावरती आपण पसरून घेणार आहोत. याच कढईमध्ये मी इथं पुलाव बनवत आहे. तर याच कढईमध्ये या गाजर ह्याच्यामध्ये किंवा वाटाणा यावरतीच आपण हा सर्व भात असा पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथं आवडीनुसार पिवळा रंग घेतलेला आहे. थोडंसं 1 चमचा दुधामध्ये हा किंवा पाण्यामध्ये म्हणू शकता तुम्ही पिवळा रंग मिक्स करून घेऊ शकता. आणि हा रंग मी असा यावरती भातावरती टाकून घेतलेला आहे. आपण जे पनीर तळून घेतलं होतं ते पनीर देखील आपण आता या भातावरती असं टाकून घ्यायचं आहे सर्व, इथं पाहू शकता. आणि त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत 1 चमचा गावरान तूप टाकणार आहोत किंवा साजूक तूप टाकायचं आहे. आणि त्यानंतर अगदी तळलेला लालसर रंगावरती चिरलेला कांदा जो का आपण तळून घेतला होता तो कांदा देखील आता आपण इथं या भातावरतीच छान असा पसरून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता सर्व साहित्य आपलं पसरून झालेलं आहे. यानंतर मी घेतलेले ते एक ॲल्युमिनियम फॉईल पेपर. आता हा पेपर देखील आपण काढायला ठेवायचा आहे, जेणेकरून व्हेज पुलाव किंवा कोणतीही बिर्याणी जर तुम्ही बनवत असाल ना तर हा दम छान बसतो याला. तर यासाठी इथं ॲल्युमिनियम फॉईल पेपरचा मी वापर केलेला आहे. आणि यानंतर यावरती घट्ट असं झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती एक 10 मिनटं बिलकुल झाकण काढायचं नाही आहे, वाफेवरतीच आपण हा छान असा पुलाव होऊन देणार आहोत. तर इथं 10 मिनटं झालेले आहेत, अगदी मंद आचेवरती आपण हा पेपर ॲल्युमिनियम फॉईल पेपर काढून पाहूया. तर इथं पाहू शकता छान असा अगदी मोकळा सुटसुटीत आपला हा व्हेज पनीर पुलाव तयार आहे. अगदी दाणेदार, अगदी मोकळा सुटसुटीत तयार झालेला आहे. एक तर बघू शकता तुम्ही. रात्रीच्या जेवणामध्ये जर तुम्हाला जास्त काही भूक नसेल किंवा स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला असेल किंवा रोज रोज भाकर चपाती किंवा भाजी तेच खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये असा हा पनीर व्हेज पुलाव नक्कीच बनवू शकता. संपूर्ण माहिती टिप्स मी तुमच्यासोबत इथं शेअर केलेली आहे. एक एक छोट्या छोट्या गोष्टी देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत.
तर इथं बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत आपला हा पनीर व्हेज पुलाव अगदी रेस्टॉरंट किंवा हॉटेलसारखा तयार झालेला आहे. अगदी हॉटेलमध्ये जसा बनवला जातो अगदी त्याच पद्धतीने आपण अगदी छान असा सविस्तर आणि संपूर्ण माहितीसोबत मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आजची ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. अजून तुम्हाला नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या या चॅनलवरती पुन्हा भेटूया. भेटूया एखाद्या मस्त आणि जबरदस्त रेसिपीमध्ये. आणि हो, हा व्हेज पनीर पुलाव तुम्ही पण एकदा घरी नक्की करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका.